पुण्याजवळ झाडावर आदळून बसचा चेंदामेंदा, भीषण अपघातात तीस प्रवासी जखमी, काही जण गंभीर. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात असलेल्या यवतजवळ भी एस टी बसचा भीषण अपघात झालाय. भरधाव वेगाने जात असलेली बस झाडावर आदळल्याने अपघात झालेला आहे. पुणे सोलापूर रस्त्यावर यवतजवळ असलेल्या अपघातात जवळपास तीस प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींमधील काहींची प्रकृती चिंताजनक असून त्यांना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. अपघात झालेली ही बस पंढरपूरहून मुंबईकडे जाण्यासाठी निघाली होती. मात्र पुणे जिल्ह्यातील यवतजवळ असलेल्या सहजपूर गावाच्या हद्दीत या बसला अपघात झाला. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. अपघातानंतर जखमींना लोणी काळभोर येथील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी भरती करण्यात आली. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र झाडावर आदळलेल्या बसचे फोटो पाहिल्यानंतर अपघाताची तीव्रता लक्षात येते. या अपघातात बसचा चेंदामेंदा झाल्याचं पाहायला मिळतं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.